धुळ्यातील प्रभाग क्रमांक अकरा मधून पत्रकार, कलावंत चंद्रशेखर पाटीलांना मनपा निवडणुकीसाठी जनतेचा प्रचंड आग्रह. धुळ्यातील प्रभाग क्रमांक अकरा मधून पत्रकार, कलावंत चंद्रशेखर पाटीलांना मनपा निवडणुकीसाठी जनतेचा प्रचंड आग्रह. आतापर्यंत अनेक उमेदवार निवडून दिले, सर्वांनी विकासाची स्वप्ने दाखविली, त्यावर विश्वास ठेवून मतदान केलं, परंतु आमच्या मनातील अपेक्षा, प्रश्न, समस्या सोडविण्यात सगळेच अकार्यक्षम ठरले. आतापर्यंत निवडून दिलेल्या सर्वच लोकप्रतिनिधींनी आमची घोर निराशा केली. आमचे प्रश्न आजही तसेच अनुत्तरित आहेत. त्यामुळे आता कुणीही बाहेरचा उमेदवार नको, तर आपला स्थानिक हक्काचाच उमेदवार असावा, अशी स्पष्ट भूमिका मांडत धुळे शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधील जनतेने छोटेखानी बैठक घेऊन ज्येष्ठ पत्रकार, सिनेनाट्य कलावंत, दिग्दर्शक चंद्रशेखर आबा पाटील यांना धुळे महानगरपालिकेची निवडणूक लढविण्यासाठी प्रचंड आग्रह केला. धुळे शहरातील साक्री रोडवरील पत्रकार कॉलनीत ही बैठक बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी पार पडली. या बैठकीत उपस्थित मान्यवरांसह नागरिकांनी अगदी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली. आपल्या प्रभागातून आपल्या स्थानिक समस्या सोडविण्यासाठी आणि विकासाच्या नवनवीन संकल्पना राबवून आपला प्रभाग पूर्णपणे विकसित करण्यासाठी चंद्रशेखर आबा पाटील हेच स्थानिक उमेदवार म्हणून सर्वार्थाने योग्य आहेत, असा सूर सर्वांनीच या बैठकीत लावला. चंद्रशेखर आबा पाटील हे सिनेनाट्य कलावंत, दिग्दर्शक आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे आबा माजी अध्यक्ष आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाचे सदस्य आहेत. पत्रकार नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेचे विद्यमान चेअरमन आहेत. शिवगर्जना ग्रुपचे वरिष्ठ सल्लागार आहेत. राज्य बालनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून स्थानिक कलावंतांना कला सादरीकरणाच्या अनेक संधी मिळवून देण्यावर आबांचा नेहमी भर असतो. दूरदर्शनची प्रचंड क्रेज असताना चंद्रशेखर आबांनी दिग्दर्शित केलेल्या काचेच्या भिंती, शकून अपशकून या मालिका दूरदर्शनवर प्रचंड लोकप्रिय ठरल्या होत्या. नाट्यक्षेत्रातही चंद्रशेखर आबांनी अनेक गुणी कलावंतांना मुंबईत नेऊन त्यांना कामे मिळवून दिली, त्यांच्या आयुष्याला आर्थिक स्थैर्य मिळवून दिलं. नाट्यक्षेत्रातील अनेक दिग्गज असलेल्या नामवंतांसोबत आबांचे अगदी निकटचे संबंध आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून देखील चंद्रशेखर आबांनी दैनिक पथयात्री, दैनिक लक्ष महाराष्ट्र, Mee Maharashtra News चॅनल या प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून धुळेकरांच्या विकासाचे प्रश्न प्राधान्याने मांडून त्यांच्या सोडवणुकीचे प्रयत्न केले.
मंत्रालय स्तरापर्यंत सातत्यानं पाठपुरावा करून पत्रकार नगर येथील वर्षानुवर्षे खितपत पडलेला घरे नावावर करण्याचा प्रश्न सोडवून दाखविला. त्यामुळे अनेक वर्षांपासून नावावर नसलेली पत्रकार कॉलनीतील रहिवाशांची घरे नागरिकांच्या स्वतःच्या नावावर करून देण्यात आबांना यश मिळालं. कुठलाही राजकीय पक्ष आणि पद नसताना आबांनी असे अनेक प्रश्न सोडविले आहेत. चंद्रशेखर आबा पाटील यांची कार्यपद्धती, स्वभाव सर्वांना सोबत घेऊन चालणारी आहे. त्यामुळे चंद्रशेखर आबांनी स्थानिक उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक अकरामधून धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी करावी अशी ठाम भूमिका बैठकीत ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र जुनागडे, डॉक्टर महेश अहिरराव, संतोष गुळवे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे, पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल, किशोर भंडारी, किशोर गायकवाड, पवन वाघ, अनिल महाजन, श्रीयुत ठाकरे आदी मान्यवरांसह नागरिकांनी मांडली. सर्वांचा प्रचंड आग्रह लक्षात घेऊन चंद्रशेखर आबा पाटील यांनी प्रभाग क्रमांक अकरामधून उमेदवारी करण्यास सहमती दर्शविली. बैठकीला पत्रकार नगर, चंपाबाग, गोपाळनगर, जमनागिरी भिलाटी विस्तारित वसाहत या परिसरातील नागरिक आणि महिला उपस्थित होते.
आपले स्थानिक उमेदवार कोण आहे, आपल्या जवळचा उमेदवार कोण आहे आणि आपल्या अर्ध्या रात्री कामास येणारे व्यक्ती कोण आहे, त्यांच्याशी आपण निश्चितपणे एकनिष्ठ राहू आणि त्यांना आपण निश्चितच या माली महापालिकेत त्यांना पदार्पण करून फक्त ते न जाता आपण सर्वच महापालिकेत गेलो आहे असा आपल्याला भास होईल आणि जेणेकरून आपल्या ज्याही समस्या असतील त्या मुळासकट ते नष्ट करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील.
आपले भावी नगरसेवक आबा आणि सर्व बंधू भगिनी, निवडणूक जाहीर झालेली, वातावरणही तयार झालेलं आहे. आपला हा संपूर्ण परिसर आपला एक परिवार आहे आणि या परिवाराच्या मीटिंगमध्ये आपण आबासाहेबांसाठी सगळे जण या ठिकाणी जमा झालेले. आबासाहेबांसाठी मी एक गोष्ट सांगेल.
तुमच्याकडे साहेब फक्त आबा म्हणा.
नाही हो, आता हे पहा, आपल्या माणसाला जर आपण मोठं केलं नाही तर बाहेरचं काय हा, मग आपल्याला मोठं करायचं आहे ना आबांना.
सवालच नाही. हो.
त्या आबासाहेबांची मी एक गोष्ट सांगेन. पत्रकार कॉलनीची जनरल मीटिंग होती आणि नवीन अध्यक्ष निवडायचे होते. तर नवीन अध्यक्ष कोणाला निवडायचं कोणाला निवडायचं असे खूप विचार विनिमय चालू होते. त्या मीटिंगला आबासाहेब नव्हते, हजर नव्हते. पण मी सांगितलं की हे सगळं सेट करायचं असेल, व्यवस्थितपणे मार्गी लावायचं असेल तर चंद्रशेखर आबा पाटील हे नाव योग्य आहे. आणि सर्वांनी त्याला एकमताने मंजुरी दिली आणि आबांना फक्त आम्ही फोन केला की आम्ही तुम्हाला अध्यक्ष करतो, त्यांनी मान्यता दिली. आणि आपण पाहिलं की आबांनी या सोसायटीमध्ये जेवढी काही कामं आहेत, जे जे सगळा गोंधळ होता तो सगळा सेट केला, व्यवस्थित लाईन लावली. तर एक धडाडीने काम करणारी व्यक्ती म्हणून आपण सगळेजण आबासाहेबांकडे बघतो आणि त्या दृष्टीने या तिघही चारही वस्त्यांमधले लोकांसाठी आप-, आपला एकमेव उमेदवार असेल म्हणजे आबासाहेब. याच्यासाठी मी आपल्याला कल्पना देऊ इच्छितो की चार उमेदवार निवडायचे आहेत प्रत्येक पक्षाला. अर्थात ही गोष्ट काही लपून राहिलेली नाही की प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीचं तिकीट हवं आहे, बरोबर आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं वातावरण असल्यामुळे आबासाहेबांना आपल्या सगळ्यांची कडून इच्छा असेल किंवा सांगणं असेल की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळालं म्हणजे आपलं नव्वद टक्के काम झालं या पद्धतीने असतं.
चंद्रशेखर आबा पाटील यांच्या पत्रकार संघाचं नेतृत्व करतात. आमच्या पत्रकार संघामध्ये पण फार मोठा गोंधळ होता आणि तो गोंधळ दूर करण्याचं काम सध्या मोठ्या हिरिरीने आणि अगदी त्यांना वेळेचं बंधन नसतं. चोवीस तास. आता जुनागडे साहेबांनी सांगितलं की रात्री एक वाजता जरी बोलवलं तरी आबा हजर असतात. म्हणजे पुण्याला असो, मुंबईला असो, कुठे असो, आबा आपल्या जे पद घेतलं असेल त्या पदाशी निष्ठावान काम करण्याची त्यांची एक अशी वृत्ती आहे. आणि त्याच्यातून ह्या बोर्डाचा ज्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम होता त्यावेळेस जुनागडे साहेबांनी सांगितलं की आबांनी नगरपालिकेमध्ये आपलं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. त्याच्यामागे त्यांचा उद्देश खरोखर हा एक चांगला आहे. म्हणून काम करण्याची जी त्यांची प्रवृत्ती आहे ना, अतिशय कामावर निष्ठा असते त्यांची. आणि लोकांना जो शब्द दिलेला असतो ना, तो शब्द कमी पडू देण्यासाठी ते रात्रंदिवस झटत असतात. म्हणून माझी सगळ्या उपस्थित सगळ्या या ठिकाणी सन्माननीय नागरिकांना विनंती की आबा उमेदवार नसून मी स्वतःच उमेदवार आहे, अशा पद्धतीने तुम्ही जर मनात खुणगाठ गाठली तर नक्कीच आजची मिटिंग यशस्वी होईल.
आणि आता जे काही वक्ते ज्यांनी काही दोन शब्द सर्वांना विनंती केलेली, तर माझ्या अशा एक निदर्शनात आली एक गोष्ट की तुमचा पाठिंबा मनापासून आहे सगळ्यांचा आणि आबा साहेबांना सगळे जाणतात आहे, कारण की आबा एक लढवय्या नेता आहे. तर मी इथं बसलेले जुनागडे साहेब किंवा ज्येष्ठ लोक जेवढे त्यांना एक विनंती करू इच्छितो की त्यांनी उद्याच तातडीने आबांच्या ऑफिसचं उद्घाटनाचा नारळ फोडून द्यावा आणि पूर्ण धुळे शहराला मीडिया मार्फत या ज्या सूचना आहे भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहे त्यांच्यापर्यंत या गेल्या पाहिजे आणि जास्तीत जास्त लोक संख्येच्या उमेदवार संख्येने त्या पक्ष कार्यालय जे आहे त्यांचं जे काही ऑफिस राहील त्या ऑफिससाठी जास्तीत जास्त लोकसंख्येने तिथे जमा व्हायचे आहे आणि ते त्यांना तिथं निदर्शनात त्यांना दिसण्यात यावं की बुवा यांना स्थानिक लोकांचा किती पाठिंबा आहे.
मला बोलायची इच्छा झाली कारण मी काही वक्त्यांची भाषणं ऐकली या ठिकाणी. खरोखर तुमच्या बोलण्यातून एक आबांविषयीची आत्मीयता आणि आपला माणूस, आपला प्रतिनिधी कसा असला पाहिजे ही तळमळ त्यातून मला दिसून आली.
काका. आबांचा कार्यक्रम चालू आहे. आबांचा कार्यक्रम चालू आहे, थोड्या वेळात करतो.
आतापर्यंत मी अनेक मिटिंगा पाहिल्या, सर्वांना या निमित्तानं सांगतो, अनेक मिटिंगा अशा पाहिल्या मी राजकारणात अनेक न्यूज कव्हरेजला आम्ही जात असतो. काही उमेदवार लोकांना गोळा करतात आणि मी उभं राहावं की नाही हे चाचपणी करतात, असं जाणून घेतात सर्वांना एकत्र जमवून, कारण त्यांना शाश्वती असते किंवा नसते. पण इथे मी पहिल्यांदा असं वेगळंच पाहतोय की लोक एखाद्या व्यक्तीसाठी आग्रही आहेत आणि लोक जमून त्यांना बळजबरीने सांगतायत की तुम्ही आमचा प्रतिनिधी म्हणून बना. ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे की अटॅचमेंट आपलेपणा असतो आणि आपलेपणा जिथे असतो ना तिथे निश्चितच सगळ्या अपेक्षा या पूर्ण होत असतात आणि अपेक्षांची पूर्तता होण्यासाठीच ही सगळ्यांची ही तळमळ मला दिसून आलेली आहे. निश्चितच आबांच्या रूपाने या परिसराला जर प्रतिनिधी भेटला, महापालिकेत आपलं प्रतिनिधित्व केलं तर या परिसरातल्या समस्या निश्चितच आपल्याला ज्या ज्या समस्या असतील त्या त्या प्रत्येक समस्या अगदी निर्विघ्नपणे सोडविल्या जातील अशी मग या ठिकाणी मला आपल्याला आबांच्या माध्यमातून खात्री द्यावीशी वाटते.
कोणीतरी एकाने उभं राहिलं पाहिजे. कोणीतरी एक उभं राहिल्यानंतर एकाचे दोन होतात, दोनाचे चार होतात, चाराचे चाळीस होतात. अशा प्रकारचा विश्वास मला आहे. आणि जो सार्थ विश्वास तुम्ही सगळ्यांनी, डॉक्टर साहेबांनी पण सांगितलं की एक आपलं आपल्याकडचं एक डॅशिंग एक व्यक्तिमत्व पाहिजे. खरंच आहे, माझं असं म्हणणं आहे की मी प्रभागासाठी जरी मला निवडून दिलं तुम्ही तर मी प्रभागासाठी नव्हे, हे जे काय धुळे शहर आहे या धुळे शहरासाठी आपण काम करणार आहोत. या धुळे शहरामध्ये आपल्याकडे येणाऱ्या माणसाला अभिमानाने आपल्याला सांगता आलं पाहिजे की हे आमचं धुळे शहर आहे, ही आमची स्वच्छता आहे, या अशा प्रकारची कामं आमच्या या शहरामध्ये होत असतात. अशा प्रकारचं काम आपण आपण करावं, अशा प्रकारची चर्चा सातत्याने आमची होत असते आणि अशा प्रकारचं कामच माझ्या डोक्यात आहे. मित्रांनो, आपला प्रभाग जर आपण म्हणाल ही छोटीशी गोष्ट आहे आणि शहर म्हणाल तर खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येक पक्षाला एक बोलणारा माणूस हवा असतो, प्रत्येक पक्षाला एक दिशा देणारा माणूस हवा असतो. त्याचं कितपत ऐकलं जातं, त्याचं कितपत मान्य केलं जातं हा नंतरचा भाग आहे. पण निदान आपले क्रिएटिव्ह जे काही विचार असतील ते विचार मांडण्याचं काम सातत्याने मी मित्रांनो महानगरपालिकेमध्ये करणार आहे. प्रभागाची जी समस्या असते ती समस्या आज सुटते, पुन्हा एक नवीन समस्या निर्माण होते, ती सुटते, ती सुटल्यानंतर पुन्हा तिसरी समस्या निर्माण होते. हा काळ आहे, काळाचं जे काही चक्र आहे, काळाचं चक्र चालूच असतं. पण तरी देखील या चक्रामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या प्रभागातल्या लोकांना काय देऊ शकू, काय देता येईल या प्रकारचा विचार आपण करणार आहोत. आता राहिली गोष्ट या आपल्या प्रभागाची उमेदवारीची. संजय शर्मा असतील किंवा आमचे हे सगळे मंडळी असतील, गणपतीच्या माध्यमातून मी यांच्यासोबत जोडलं गेलो आणि गणपतीच्या माध्यमातून या लोकांशी मी संवाद साधत गेलो, आमची मैत्री होत गेली. मग बऱ्याच विचारावरती चर्चा झाली. मग यांनी मला सांगितलं की तुम्हाला उभं राहावं लागेल. म्हटलं मला निवडणुकीमध्ये इंटरेस्ट नाही आहे, पत्रकारितेच्या माध्यमातून मी माझं काम करतोय, माझ्या पद्धतीने करतोय, जेवढं सुरू मला लावता येईल मी तेवढं लावतोय, पण मला निवडणुकीमध्ये इंटरेस्ट नाही. ते म्हणले की नाही नाही, तुम्हाला उभंच राहावं लागेल. काय कशा पद्धतीने आम्ही केलं पाहिजे, आमच्या चुका देखील सांगा. म्हणजे जर आम्हाला निवडणुकीला सामोरं जाताना आमच्या चुका जर कळल्या तर त्या चुका दुरुस्त करण्यासाठी आम्हाला काय करता येईल याचा आम्हाला विचार करता येईल. माझं हेच म्हणणं आहे की आपण प्रयत्न तर करणारच आहोत की बीजेपीतर्फे आपल्याला तिकीट मिळेल. सगळ्यांची इच्छा आहे, मला असं वाटतं की सगळ्यांची इच्छाशक्ती खरंच कामात येईल आणि ती इच्छा पूर्ण होईल. आपल्याला तिकीट मिळाल्यानंतर आपलं बरंचसं काम पूर्ण होईल. जर आपल्याला पक्षाचं तिकीट नाही मिळालं तर मग आपण निवडणूक लढवायची की नाही लढवायची, तर असं न करता तुम्ही जरी पक्षाचं तिकीट नाही मिळालं तरी आपली ताकद काय आहे ती आपण आपण दाखवून देऊया आणि मग आमचा निम उमेदवार आम्ही निवडून आणू शकतो, अशा प्रकारची ताकद आपण दाखवून देऊया. मित्रांनो, आधी आपण तिकीटासाठी प्रयत्न करू आणि जर नाही झाला तर त्याच्यावरती देखील आपण एक मंथन ठेवू, त्याच्यावरती विचार करू आणि त्याच्यात आपण निर्णय घेऊ. तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर समस्यांना वाचा फुटणार आणि जे काही क्रिएटिव्ह वर्क असेल ते क्रिएटिव्ह वर्क त्या शहराला देखील बघायला मिळेल. तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतील. पूर्ण करण्यासाठी मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करेल, ज्या तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्याल. मला आपण उभं राहायला प्रवृत्त केलं त्याबद्दल मी तुमच्या ऋणात राहू शकतो. मी तुमचे आभार मानणार नाही, मी आभार निवडून आल्यानंतर मानेल. तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी आभार मानेल. मी तुमच्या ऋणात राहू शक इच्छितो. मित्रांनो, आपण आजपासून जसं आपल्याला गुळवेंनी सांगितलं, आजपासून आपण कामाला लागूया. उद्यापासून आपल्या भेटी, आपले मित्र कुठे कुठे काय काय वार्डात आहेत त्यांना आपण सांगूया की आमच्या वार्डातनं दोन लोक आहेत, चंद्रशेखर पाटील आहेत, नंदा ताई आहेत, त्यांना आपल्याला आम्हाला निवडून द्यायचं आहे. आणि अशा अशा प्रकारची आमची मिटिंग झाली. आम्ही ठरवलं आहे की आमचा माणूस महानगरपालिका आम्हाला पाठवायचा आहे. तुमच्या या सगळ्या अपेक्षांना आम्ही कुठेही कमी पडणार नाही याचं मी आश्वासन देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आबासाहेब यांनी आपल्या पुढील निवडणुकीच्या काळातील सर्व गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे. कशा पद्धतीने निवडणूक लढवणार आहे, कशासाठी निवडणूक लढवणार आहे, हे सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे. आपला एक परिवार म्हणून आपण सर्वांनी आपल्या प्रभागातील जे आपले स्थानिक दोन इथं इच्छुक उमेदवार आहे, सौ नंदा भंडारी आणि सन्माननीय आबासाहेब, ज्या कोणाला तिकीट भेटल त्याच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि योगायोगाने जर दोघांनाही जर बक्षीस लागलं तर आपल्यासाठी हे सोन्याहून पिवळं होईल. आबांवर प्रेम करणारे जे आपण मोठ्या संख्येने इथं आलात त्याबद्दल आबांच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या इलेक्शनपर्यंत, मतदानापर्यंत आणि मतमोजणीपर्यंत आपण जास्तीत जास्त संख्येने आबांच्या आणि नंदाभाभींच्या मागे आपण उभे राहू अशी मी सर्वांच्या वतीने मी दोघांनाही ग्वाही देतो.